पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण व्हिडिओ बनवतोय एक खास कारणाने. आपल्याबरोबर एक मराठी यूपीचा भैया असतो, शुभम चौरसिया.
भैया.
नाही, भैया नाही, म्हणजे तो यूपीवाला आहे, शुभम चौरसिया. महाराष्ट्रीयन भैया आहे तो. भैया नाही बोलायचं, तो आपला मित्र आहे चांगला आणि वाईट गोष्टीने नाही बोलत आहे, आमचा मित्र आहे. तर त्याचं लग्न ठरलं आहे, आता काही दिवसांत त्याचं लग्न आहे. तर आम्ही त्याला केळवण देतोय. त्याला केळवण म्हणजे माहिती नाही, त्याला असंच बोललो की पार्टी आहे. तर तो आला आहे, त्याचा जर खातिरदारी करूया आणि लग्नाच्या आधी बॅचलर पार्टी आणि लग्नानंतर लग्नाची पार्टी घ्यायचीच आहे त्याच्याकडनं. तर त्याला अगोदर सांगितलं आम्ही.
पण घ्यायची होती, पण दिली नाही.
नाही, देणार आहे तो, बोलला तो.
कधी देणार लग्नाच्या आधी?
तर आम्ही आता त्याच्या केळवणाची तयारी केली आहे, म्हणजे करतोय. जेवण चालू आहे, जेवण घरीच. त्याला घरचं हाताचं जेवण पाहिजे होतं. त्याच्या वहिनीचं, दोन वहिनी आहेत, माझी वाईफ श्वेता आणि किरणची वाईफ निमिषा, यांच्या हातचं त्याला नॉनव्हेज खायचं आहे. तर ते बनवत आहेत. त्याच्यानंतर थोडंसं ताट वगैरे सजवून देऊ त्याला आणि मग गिफ्ट वगैरे देऊन आम्ही त्याचं केळवण करून टाकू एकदाचं, म्हणजे त्याला लक्षात राहील.
टीका बिका लावून त्याचा हलाल करून टाकू.
तर तुम्हाला दाखवतो तो शुभम कोण आहे ते तुम्हाला माहिती असेल तरी पण दाखवतो. त्याची अवस्था अशी आहे. तो बघा बसलाय इथे, हाच तो शुभम. अरे देख इधर.
ते देख लहान नंतर कोणाला दिसणार नाही असतो.
महाराष्ट्राचा शुभम चौरसिया.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. पलाश बसलाय बाजूला, श्वेता आहे, हा इकडे किरण उभा आहे. कुठे किरण दिसत नाही. हा किरण, निमिष आतमध्ये किचनमध्ये आहे आणि हा आमचा खास पाहुणा सेठ आमचे.
गेस्ट ऑफ ऑनर आहे टुडे.
हा, सुरेश म्हणून आमचे
चीफ गेस्ट खडसे, खडसे साहेब,
सेलिब्रिटी गेस्ट आणलेले आहेत.
सुरेश खडसे साहेब दिसतील तुम्हाला.
रत्नागिरीचे ऍक्टर.
हा. तर आपण आता केळवणाला थोडा वेळाने सुरुवात करणार आहोत, म्हणजे जेवण वगैरे सगळं चालू करू. तोपर्यंत आपण हा व्हिडिओ कंटिन्यू करूया. तर बघत राहा व्हिडिओ पूर्ण.
कोण संपतच नाही तो.
आवडला तर लाईक, कमेंट आणि शेअर नक्की करा.
यामध्ये मरवतो आम्हाला.
मित्रांनो,
दे.
केळवणाला सुरुवात झाली आहे, पण केळवणाला सुरुवात यांनी झालेली आहे
कोणी फोडा
आणि जेवणाची नंतर, याच्यानंतर जेवण घेऊ आम्ही. सध्या आम्ही थोडंसं यांचं आटपलं की मग जेवण.
तुम लोग को तो बुवा से प्लेट ले, प्लेट याला दे, पलाशला एक प्लेट दे. आवाज कमी केवढा बाबत.
चलो चस.
Yes, chess for life, chess for हा.
हा, बेस्ट ऑफ लक शुभम. ते
मराठीच बोला, त्याला कळतं मराठी.
हा जो शुभम आहे त्याच्या तो आता नवरदेव ऑलमोस्ट झालेला आहे, तर त्याच्यासाठी केळवण देतो, त्याची तयारी चालू आहे. श्वेता रांगोळी काढतो इकडे आणि तो शुभम बोलतो हे करणं जरुरी आहे का? तर शुभमला हेच सांगतोय, हे मराठी लोकांचं रिच्युअल्स आहे, आता करून घे, पुढे जाऊन शिव्याच खाणार आहे, आमच्या पण आणि बायकोच्या पण खाणार आहेस. तर आता जे मानपान भेटतोय ते करून घे, कळलं काय?
थांब, एक मिनिट. हा, बस बस बस.
हो साहेब.
थांब, थांब, बस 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 बस. काम जरा कसं आहे.
मित्रांनो, इथे दिसेल रांगोळी झालेली आहे काढून, आता ताट भरून इथे सजवलं जाईल.
वो उधर ही है. पुन्हा. लेकिन ये यही है क्या?
शुभमची प्लेट एकदम सजले आहे, कलेजी, चिकन, अंड, भात, भाकरी, सलाड सगळं इकडे.
अरे मगाशी मी बघितलं ते.
नवरदेवासाठी जेवणाची तयारी झालेली आहे इकडे.
त्याचे
अभी क्या शुभम को welcome करने काय?
सर प्रॉफिट में या.
चला शुभम नवरदेव बसतोय आरामात. बैठ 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 बैठ.
बैठ बेटा बैठ. बकरे बैठ.
बाद में तो थोड़ा सा आगे हो जाएगा,
ये पीछे रहेगा लागेगा देख.
हा हा
चलेगा थोड़ी देर के लिए.
ए नाही, थोडंसं हे पुढे घे पाहिजे.
ताट उचल आधी.
हा, थोडंसं पुढे गेलं तर लागेल त्याला.
थोड़ी देर के लिए बैठ थोड़ा.
हाँ हाँ हाँ, ठीक है सर.
फिर वो हटा देंगे आपण.
हाँ.
आता इथे आरती केली जाते शुभम चौरस याची, नवरदेवाची आरती. अरे डोक्यावर हात ठेवायचं, मानेवर नाही. हा, मानेवर हात ठेवते. ऐसे हार पहनाना बाकी रह गया.
ऊपर रख दूँ ना?
तिला नाही.
नाही.
नाही नाही.
अच्छा
हे कुठे होतं? इथे होतं.
म्हणजे कसं केळवण
चला, ऐसा रिचुअल तुम लोग में करते करते क्या?
केळवण
नॉर्मल
कुठेतरी वेगळंच होतं.
नॉर हाँ, केक कटिंग करते.
केक कटिंग करते.
अरे तू हिंदू में केक कटिंग का कौन सा रिचुअल है?
हाँ, सब लोग देते हैं.
लग्नाच्या अगोदर असं पूजा
ऐसा खाना रहता है ना.
आणि मग काय.
कैसा लगा हम लोग का रिचुअल सेलिब्रेशन का शादी के पहले? चला या या जा जा पलाश तुम्ही दे क्या ना देव.
द्या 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 यांना द्या द्या. त्या तिघी द्या, तुम्ही दोघे आणि ते पलाश द्या.
चलो हाँ हाँ, फटकन धपाक.
खाली. असं हातपाय दुखत त्याची.
हाँ चलो, खोल के देखने का है क्या?
खोल के देखना है तो
बाद में, बाद में, चलो चलो
बॉक्स निकाल.
बाद में हा,
चलो.
हाँ चलो, बाद में देखते हैं खाना खा
जेवण झालं होती बघ.
चलो, अभी
के.
आम्हाला
चलो ऐसा चलो.
खाना स्टार्ट करो.
जेवायला घ्या.
अरे भाई, पैर पडने का रहता है बाद में, खाना खाने के बाद. आमच्यासाठी पण जेवण आलंय बाहेर आता, तर आम्ही पण जेवायला सुरुवात करू.
आता आलेलं आहे जेवण आम्हाला पण.
तू इथे ताटं वाढून झालेली आहेत. सुरेश किरण चालू झालेत खायला आणि माझं आता ताट वाढलं जात आहे.
आणि इथे पलाशने पण सुरुवात केली आणि शुभम मेन नवरदेव त्याने पण सुरुवात केलेली आहे. कैसा लगा शुभम टेस्ट?
मस्त है.
क्या उंगली से क्या दिखा रहा है?
ए अंडा कोणाला पाहिजे?
अच्छा लगा क्या? मुंह से बोल.
हाँ, अच्छा लगा, मस्त है.
टेस्टी लगा?
बहुत.
हा.
ये ले लो आप स्लाइस.
अरे आरामात खा, सगळं संपव, काय घाई नाही.
चला, मी पण जेवतो, तुम्ही पण या जेवायला. आता
भले एक भाकरी खाली तरी चालेल.
अंडा.
जेवूया आणि नंतर जेवून झाल्यावर बोलू. पण आता तुम्ही पण या जेवायला. जेवण करून झालंय आपलं आता. शुभमचं केळवण पण झालंय. आता आम्ही जरा मुखवास खातोय आणि मग आपण शुभमला काय गिफ्ट दिलंय ते दाखवतो आपण तुम्हाला. आणि मग हा व्हिडिओ आपण क्लोज करू, थोडा गप्पा बिप्पा मारू आणि मग घरी जाऊ. कशा बेटा आहे? मित्रांनो, आता आम्ही शुभमला जे गिफ्ट दिलं त्याचं अनबॉक्सिंग करतोय. तुम्हाला दाखवतो काय घेतलंय ते त्याच्यासाठी. थांबा, तुम्हाला आता दाखवतो. पसंद आया क्या?
मस्त है.
क्या है बोलो?
शर्ट है.
शर्ट नहीं है? तेरे को शॉर्ट कुर्ता चाहिए था ना?
हम्म.
हाँ, तेरे पास भी है ना?
हाँ,
हाँ, कलर अच्छा है क्या?
मस्त है. मैं सोच ही रहा था कुर्ता लेने के लिए.
अभी तेरे फंक्शंस आएंगे ना तो काम में आएगा.
इसको हल्दी में पहनूंगा, क्या बोलते?
नहीं नहीं, खराब हो जाएगा.
ठीक है.
हल्दी लगाएंगे उस दिन.
नहीं नहीं, उसके पहले.
हाँ, तेरा पूजा रहेगा ना अभी कोई ना कोई छोटा मोटा, तभी पहन लेना ना.
मैं सोच रहा हूँ ना,
ठीक है.
हल्दी के दिन क्या लूँ?
वाइट कुर्ता, वाइट ये लेना पजामा. अच्छा लगा?
मस्त है.
चला, आता सगळ्यांच्या पाया पडा आणि घरी निघा. चला.
अरे, आम्हाला पण बघू दे.
हा दागी, हा तुम्ही नाही बघितला ना निमिषा, देखो.
काय दिलं? अच्छा, शॉर्ट कुर्ता टाईप ना?
हा, त्याला आता फंक्शन शॉर्ट कुर्ताच आहे.
कुर्ताही आहे. छान आहे.
फंक्शनला कामाला येईल ना आता त्याला.
छान आहे.
तू एक काम कर, हे थैलीत बांधून दे,
छान खाऊ.
हा.
मग तो निघतो त्याच्यावर मी खाली निघतो.
किरण, निमिषा, खडे रहो, चलो आशीर्वाद.
मी टाकून
अरे thank
चला चला.
इकडे.
खुश रहो.
आशीर्वाद भेटला?
कशाला मारतो काय?
आशीर्वाद भेटला. हा, हा.
खुश राहा.
कसं वाटलं? माझ्या पण दोनदा, अरे दोनदा.
नीट पड, नीट पड.
अरे रे रे, चलो, ऑल the best शादी के लिए.
Thank you दादा.
तू कपड़ा सिला के मत सिला, दादा के लिए कपड़ा सिलाने का पहले रिवाज है, तो ध्यान में रखना.
अभी हल्दी का तैयारी करना.
अच्छा लगा खाना?
ए, जा लेके बेटा, पलक लेके.
Thank you, thank you.
क्या देरी हो गई?
अभी हम लोग वेट कर रहे तेरे पार्टी का, कभी वो बता हम लोग खाली.
क्या?
अरे बैचलर पार्टी.
हाँ, वो हो गया बैचलर पार्टी, अभी क्या?
हल्दी अलग है, हल्दी अलग, बॅचलर अलग.
अरे पण महत्वाची गोष्ट,
बाद में
अ,
महत्वाची गोष्ट, अरे थांब जाऊन, मी येतोय.
<laughs>
हा 4 तारखेनंतर तर हे म्हणजे अवेलेबल नाहीये.
अरे तो 4 तारखेला तो बाहेर पडू शकतो ना खाय तो.
अरे 4 के बाद बाहर नहीं निकल.
मैं भी, मेरे को भी मतलब थोड़ा ऑफिस का काम पेंडिंग है, तो मैं बोला थोड़ा और 2 दिन.
नहीं नहीं, वो नहीं बोल, वो नहीं बोल रहा हूँ मैं.
मैं तेरे को बोला 6-7 तारीख से कर.
तुम लोग का तेरा तुम लोग का जो रिवाज है उसके हिसाब से तू कितने दिन के कितने तारीख के बाद बाहर निकलना तेरा बंद होने वाला है?
डायरेक्ट शादी के बाद.
मैं क्या पूछ रहा हूँ, तू क्या पूछ रहा है?
मतलब बाहर नहीं निकल सकता वैसा.
हाँ, कभी कभी 4 से 4 तारीख के बाद तेरा बाहर निकलना बंद होने वाला.
चार. चार. हाँ, बट ऐसा पंडित ने मुहूर्त बताया, बट मेरे को ऑफिस का काम पेंडिंग है, तो मैं अभी आज बात करने वाला, बट नहीं हो पाई, कल बात करूँगा पंडित से. मेरे को 2 दिन एक्स्ट्रा, मतलब दो दिन के.
तो काय 4 नंतर हा बाहेर पडणार म्हणजे?
अरे पण तो बिल्डिंगच्या बाहेरच नाही पडू शकत तर काय देणार तो?
नाही नाही, म्हणजे ते 3 तारखेला देऊ शकतो, सोमवार आहे.
हा, मग सोमवार आहे.
असं म्हणते मी.
कोणाला पाहिजे?
हा, ह्याला दे.
तो अपन क्या करेंगे, तेरा बैचलर पार्टी देखते नहीं हुआ तो.
ए मी खाली टाकून येतो. प्रवीण, टाकून येतो
किरण,
हाँ,
तू.
ढक्कन नहीं है, वो जो था वो भी निकलेगा.
बैचलर पार्टी और तेरा ना शादी के बाद का पार्टी डायरेक्ट तू स्पॉन्सर करना
सगळं टाकलंय सगळे एकदम.
वो प्लास्टिक नहीं डाला मैंने आता था.
हम लोग को अलीबाग.
प्लास्टिक नाही.
समझा क्या शुभम?
हाँ.
डायरेक्ट अलीबाग स्पॉन्सर करना. चलो, bye bye, good night.
Thank you वहिनी, thank you.
Bye bye.
Bye.
Bye bye.
शुभमचं केळवण झालेलं आहे, तो पण आता निघाला, गेला घरी, त्याला घरून कॉल आला. तर हा केळवणाचा व्हिडिओ जर आवडला असेल नक्की लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ मी आता इथेच थांबवतो आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन विषयासकट. तोपर्यंत तुमची रजा घेतो. Bye bye.